नमस्कार. आज आपण तापमान तापमान पाहणार होतो. तापमान म्हणजे काय? आता आता काय होतंय, आता गरम लागायला आता हं? सकाळी उठल्या तर थंड वाटतंय. हं? आपण आंघोळीला जातो, पाणी पाणी घेतो. पाणी आपण कसं कसं पाहतो, गरम आहे का थंड आहे कसं पाहतो? बोट घालून. बोट घातलं गरम आलं तर हा बास गरम झाले, आता आपल्याला आंघोळीला बास होतं एवढं ते पाहतो. नंतर आपण आईस्क्रीम आईस्क्रीम खातो, कसं लागतं ते? थंड लागतं. हं? थंड लागतं. हे कसं कळतं आपल्याला? कसं कळतं? आपल्या त्वचेपासून कळतं. उष्ण किंवा थंड हे आपल्याला ह्या त्वचेपासून कळतं. पण ते कमी प्रमाणात आहे आपल्याला समजतं. पण जास्त असेल तर, आणि जास्त गरम असेल तर भाजतं, भाजतं, बरोबर आहे का? आणि जास्त थंड खाल्लं तर आपला घसा दुखून सर्दी वगैरे येते. तर ते पाहण्यासाठी आपल्याला काय तापमापक वापरावं लागतं. तापमापक समजा अं, पाणी गरम आहे, भरपूर भरपूर उकळलंय, त्याला हात लावला तर भाजू शकतं. तर त्यावेळेस आपण काय करायचं, हे तापमापक लावून तापमापक लावलं तर त्यात ह्यात आकडे येतात असे, सेल्सिअस आणि फॅरनहाइट हे तापमापक मोजण्याचे एकक आहेत. जसं आपण किलोग्रॅम किंवा मीटर याच्यामध्ये मोजतो आणि त्याला एकक लावतो, तसंच तापमान मोजण्याचे सेल्सिअस आणि फॅरनहाइट असे दोन एकक आहेत. तर ज्यावेळेस आपण हे थर्मा तापमापक पाण्यात लावतो त्यावेळेस हा एवढा भाग हा पाण्यात लावायचा, जो पाऱ्याचा भाग आहे तो. त्याच्यामध्ये काय होतंय, पारा हा वितळला जातो, हा कमी तापमानावरती लगेच वितळतो आणि लगेच आकुंचनही पावतो, कमी जास्त तापमान. त्याप्रमाणे ज्यावेळेस इथं गरम लागेल त्यावेळेस हा हा पारा असा प्रसरण पावतो आणि हा पोकळ नळीमध्ये वर येतो, बरोबर आहे. याच्यात आहे, याच्यात लाल रंगात दिसतो. जेवढे तापमान असेल तेवढे त्या रिडिंग वरती हा येऊन थांबतो थांबतो. आपण पाहायचं की आता किती रिडिंग वर आलाय, समजा नव्वद वर आलाय, पाणी भरपूर गरम झालंय, उकळून नव्वद डिग्री पर्यंत आलंय, तर नव्वद डिग्री सेल्सिअस, नव्वद अंश सेल्सिअस वरती. आता तसंच आता सध्या ह्या वातावरणाचं तापमान किती आहे हे आपल्याला माहित नाही. आता सध्या उकडतंय, थोडं थोडं उकडतंय, पण माहिती का किती आहे माहिती नाही. तर त्यासाठी असा भिंतीवर लावण्यासाठी तापमापक मिळतो. तर याच्यावरती आपण पाहू शकतो की आता तापमान किती आहे, किती आहे पाहू शकतो, बरोबर आहे. ही लाल रेष, लाल रेष कुठपर्यंत आली? लाल रेष कितीपर्यंत आली, कितीपर्यंत?
पस्तीस पस्तीस अंश सेल्सिअस. आता किती तापमान आहे? पस्तीस अंश सेल्सिअस, बरोबर आहे. आता उकडा लागले आपल्याला, पस्तीस अंश सेल्सिअस तापमान आहे, बाहेर ऊन पडले भरपूर. नंतर हेच थंडीमध्ये काय होतं, हा पारा थंड आल्यामुळे आकुंचन पावतो आणि हा पारा खाली येतो. त्यावेळेस तापमान कमी असतं. ज्यावेळेस साधारण एक चोवीस चोवीस एकवीस किंवा वीस एवढ्या अंश सेल्सिअस पर्यंत पारा खाली येतो. आपल्याला एक अंक स्वरूपात थंड आणि उष्ण या दोन्ही गोष्टी पाहता येतात. आता आपण कसं फक्त थंड आहे उकडतंय किंवा गरम आहे एवढंच बनवू शकतो, पण आपल्याला संख्येमध्ये किती गरम आहे किती थंड आहे हे कळत नाही. त्यासाठी तापमापक वापरला जातो. हा रस्ता बनवताना डांबर डांबर टाकतात. डांबर भरपूर गरम असतो, भरपूर उकळतात, तर हात टाकून आपण बघू शकतो का? नाही. तर त्यावेळेस असा तापमापक असतो, तो तापमापक मापक टाकायचा आणि किती गरम झाले ते पाहतात कोण? कामगार लोक. किंवा आपल्या ताप आली, आपल्या ताप आली, आपण झोपतो, ताप आली तर हाताला जाणवतं, हाताला जाणवतं की ताप आली, पण किती आली किती आली माहित नाही. डॉक्टर काय करतात, थर्मामीटर काढतात आणि आपल्या तोंडात किंवा इथे काखेमध्ये ठेवतात, एक पाच मिनिट ठेवतात. काढल्यानंतर बघतात तर त्याच्यावरती तापमाप पाहतला म्हणजे पाहायला मिळतं. एक आपल्या उष्णता, शरीराच्या उष्णतेमुळे ते हा पारा वितळून वर आलेला असतो. पण आपल्या सर्वसामान्य तापमानापेक्षा जास्त तापमान झाल्यामुळे डॉक्टरला बी समजतं की किती ताप आलाय, किती. ते आपल्याला गोळ्या लिहून देतात, आपण गोळ्या खाऊन नंतर आपले ताप कमी होतो, बरोबर आहे. तापमापाच्या सहाय्याने ताप मोजले जाते, थंड मोजलं जातं, नंतर गरम पाण्याचे उष्णता किती आहे किंवा किती उष्ण आहे ते मोजलं जातं. आणि आता हा हा साधा तापमापक आहे हा. आता डिजिटल आला, डिजिटल डिजिटल अशा स्वरूपात लाईट असतात. आता आपण काय करतो, इथं पाहतो, इथं पाहतो किती आहे. आता काय झालंय, नवीन तापमापक नवीन, त्यामध्ये असे आकडे येतात, आकडे असे आकडे येतात, असे असे आकडे येतात. त्याच्यामध्ये कळतं आपल्याला की हा आता तापमान किती आहे ह्या रूमचं, ह्या खोलीचं, किंवा बाहेर किती आहे, हे आपल्याला समजतं. ठीक आहे, समजलं? धन्यवाद.